शिरपूर तालुक्यातील पिळोदे गावात सोमवारी रात्री थरकाप उडवणारी घटना घडली. किराणा दुकानदार गोपालसिंग बाबूसिंग परदेशी, वय बासष्ट, यांची त्यांच्या राहत्या घरात धारधार शस्त्राने गळा चिरून निर्घृण हत्या करण्यात आली. गावाच्या मध्यवर्ती भागात जिथं घड्याळाचा काटा रात्री साडे अकरा वाजता थांबला, तिथं रक्ताचा थारोळा उरला. प्राथमिक तपासात समोर आले की शेजारील युवक आकाश पवन इच्छे, पिळोदे याने गच्चीवरून घरात प्रवेश करत चोरट्या उद्देशाने घुसखोरी केली. मात्र गोपालसिंग जागे झाल्याने त्यांच्यात झटापट झाली आणि त्यात आकाशने धारदार शस्त्राने गळ्यावर वार करून हत्या केली. हत्या झाल्याचे कळताच शेजाऱ्यांनी गोंधळ उडालेला आवाज ऐकून लक्ष दिलं, परंतु थोड्याच वेळात आवाज थांबल्याने त्यांनी गोपालसिंग यांचे मित्र बोलावले. मित्र व शेजारी मिळून घरात प्रवेश केला असता समोर दिसलं ते धक्कादायक दृश्य, गोपालसिंग रक्ताच्या थारोळ्यात. थाळनेर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी गच्ची व जिन्याचा तपास घेतला. मृतदेह थाळनेर रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि शिरपूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांनी घटनास्थळी भेट देत तपास मार्गदर्शन केले. मोबाईल फोरेन्सिक पथकाने ठसे व अन्य पुरावे गोळा केले असून परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झाले होते. पोलीस अधीक्षक धिवरे यांना नातेवाईकांनी भेट देत आरोपीस फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली. दरम्यान फरार झालेला आकाश इच्छे याला देवळा पोलिसांनी मोठ्या शिताफीने आलोक भास्कर कोळी या साथीदारासह ताब्यात घेतले आहे. आरोपींच्या ताब्यातून दुचाकीही जप्त करण्यात आली आहे. सहाय्यक पोलीस अधीक्षक पाटील यांच्या नेतृत्वाखाली पुढील पोलीस तपास सुरू आहे.